हॅलो.
हा बोला.
काय झालं, बोर्ड सिक्युरिटीमध्ये कामाला होतो म्हणून पैसे घेतलेले त्यांनी.
हा.
तो गावातलाच होता.
कशामध्ये लावतो म्हणून?
सेक्युरिटी गार्ड बोर्डमध्ये.
हा.
ते ते आपल्या गावातल्यांची आम्ही ते तीन चार लाख जण आहेत, तीन चार लाख रुपये आहेत आणि अशी बाहेरची एका जिल्ह्यातली असं तीस चाळीस लाख रुपये आहेत त्याकडे.
हा. हा. हा.
तर त्यात कामाला होतो म्हणाला, पहिल्यांदा म्हणला तीस हजार रुपये भरा आणि परत लागलं म्हणला एक लाख, असं दीड दीड भरायचे होते.
हा. हम्म. हा.
मग तो काय आता पैसे घेऊन तो फरार झाला, म्हणजे त्याला घरात पण काढलाय, तो आता मुंबईत राहतो. आणि आम्ही जर पैसे मागा मागायला लागलो ना तर तो काय पण म्हणजे नंबर कॉल उचलत नाही, केस टाका काय पण करा म्हणतोय.
हा. ब-
पहिला उद्या उद्या करायचा, देतो देतो काय.
हा, क- किती रुपये राहिले तुमचे?
मी तीच भरलेत, मला आपलं असं भयानक काय आलं म्हणून मी तिथंच थांबलो आणि बाकीच्यांचे एक एक लाख रुपये आहेत. पण ते काय ते काय हालचाल करणार ती पोरं म्हणून मी काय लक्ष सोडलं. ते बी त्यांची पोस्ट बघितली ना, व्हिडिओ आहेत व्हिडिओ करतात <clears throat> tiger ग्रुपचे.
हा. हा. वैयक्तिक वैयक्तिक तुमचे किती किती रुपये आहेत?
मग म्हणला माझे तीस हजार रुपये आहेत.
तीस हजार रुपये आहेत का तुमचे?
हा,
हा, कुठून बोलताय तुम्ही?
सातारा जिल्ह्यातून सासपडे गाव.
हा, नाव काय तुमचं?
शुभम संजय जगदाळे.
चालतंय. त्यांचं नाव काय?
तू प्रीतम
काय म्हटले?
प्रीतम सयाजी निकम.
चालतंय, त्यांचा नंबर आहे का तुमच्याकडे?
आहे की तो आम्हाला सांगायचा शिवसेनेत आहे, आम्ही ह्याच्यात आहे त्याच्यात आहे, असं काय पण सांगायचं.
चालतंय, मला त्यांचा नंबर मेसेज करा. हॅलो,
हॅलो, हा बोला.
प्रीतम निकम बोलताय का?
हा हा बोला.
अ, सर, आपली कंप्लेंट आली आमच्याकडे.
कसली?
शुभम जगदाळे या मुलांनी कंप्लेंट केली आहे. त्यांचे तीस हजार रुपये आहेत ना तुमच्याकडे?
ती शुभम जगदाळे. तुम्ही कोण बोलताय?
Vishal Bhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
अच्छा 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 अच्छा.
अ, ते भाऊ त्यांच्या पैशाच काय झालं?
ठीक आहे. पैशाचं आमचं जमिनीचं चाललंय, ते झाल्यानंतर देणार आहे. तो आहे माझ्या गावातला, जो आहे ना शुभम जगदाळे, तो माझ्या गावातलाच आहे.
हा हा.
आणि आल्यानंतर भेटा, मी आहे वाशीमध्ये, नवी मुंबईमध्ये.
हा. हॅलो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हा हा
बरोबर आहे, ते तुमच्या गावातलं आहे, ते बरोबर आहे.
हा हा.
मग असे पैसे घेऊन तुम्ही गावातून निघून जाता का?
हम्म.
गोरगरिबाचे
कुठे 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 निघून गेलोय?
गोरगरिबाचे पैसे घेऊन निघून जाता का?
अरे गावात आमचा बंगला आहे, माझं घर आहे, इकडे घर आहे, कुठे निघून गेलो मी?
आतापर्यंत युपी हॅलो, एक मिनिट.
माहिती पूर्ण घे, तू ये वाशीमध्ये, आपण भेटू आल्यानंतर इकडे.
अरे एक मिनिट.
हा हा बोल.
मी काय म्हणतो, इथून पाठीमाग बाहेरचे लुटीत होते ते, युपी बिहारचे लुटीत होते ते बरोबर होतं.
हम्म हम्म
आता भारतामधलेच भारताला लुटायला लागले म्हटल्यावर तू काय म्हटलं त्यांना, मी तुम्हाला सिक्युरिटी गार्ड मध्ये लावतो, एवढे पैसे भरावे लागतील, तेवढे भरावे लागतील, बरोबर आहे का?
हम्म. हा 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 हा. अरे पुढं माझे स्वतःचे पुढे अडकलेत तरी मी माझ्याकडून देतोय पैसे. ते माझे स्वतःचे समोर अडकलेत पैसे.
हा हा हा.
हा, मी त्यांच्याकडून घेतले आणि समोर पण दिलेत पैसे ते.
पण ते त्या मुलाला नाही ना पोच झाले त्यांचे.
असा सगळा विषय. हा, आणि यांचं कसं माहिती का, यांना मी तीन चार महिन्याचा अपडेट दिलेला, पण बोर्ड सिक्युरिटीमध्ये एक एक वर्ष दीड वर्ष लागतं. यांनी डायरेक्ट कॅन्सल केली कामं त्यामध्ये, नाही करायची म्हणून.
हा. हा.
हा, त्यामुळे पैसे अडकले.
मग तसं सांग ना ह्यांना.
असा सगळा विषय सांगितलं त्यांना, सगळ्यांना माहिती आहे.
तू कॉल मग त्यांचे पैसे कधी देतो मग?
हा, झाल्यानंतर आपलं जमिनीचा व्यवहार आहे ना, झाल्यानंतर सेंड करणार आहे मी. त्याला माहिती आहे, सांगितले मी त्याला.
हा, ठीक आहे, ठीक.